नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला स्वागत करत असताना व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. लाल कांद्यामध्ये शेवटच्या वीस दिवसामध्ये गोलटी आकारात आल्यानंतर कोणत्या तीन फवारण्या करून आपण हार्वेस्टिंग चांगलं करू शकतो, कांद्याची साईज मिळवू शकतो, त्या संदर्भामध्ये व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. <coughs> थोडक्यात जर आपण विचार केला, लागवडीनंतर पंधरा वीस दिवसापासून सातत्याने होणारा पाऊस आणि त्यानंतर आत्ताची परिस्थिती पडणारा दवधुका असेल, त्याचप्रमाणे गाभ्यामध्ये येणारा मावा असेल आणि साईज न मिळणं, खताचा डोस टाकून देखील फवारण्या करून देखील साईज मिळत नाहीये. मग अशा वेळेस आपण जर या ठिकाणी विचार केला, आपण ज्या प्लॉटमध्ये उभे आहोत, थोडक्यात मी तुम्हाला दाखवतो. दादा इकडे ये रे, ये इकडं. हे बघा, हे ही जे बघताय तुम्ही, ही जी साईज आहे, दोन कांदे उपटतो मी, बघितलं तुम्ही. आता याला वीस दिवसामध्ये हार्वेस्टिंगला आणायचंय, याची साईज अशी बनवायची तर, आणि हा गाभ्यामध्ये मावा आहे, आता तो कॅमेऱ्यामध्ये दिसणार नाही. मग याच्यासाठी पहिली फवारणी काय घ्यायची आणि ते पाणी दिल्यानंतर आपल्याला पुढच्या शेवटच्या दोन फवारण्या कोणत्या घ्यायच्या जेणेकरून याची साईज चांगली मिळवायची, याचं लस्टर चांगलं ठेवायचं आहे. आता बघितलं आपण, इतका चकचक रंग दिसतोय. आता जास्त कारण उपटून उपयोग नाहीये, खाली परत दाखवतो तुम्हाला. हे बघा, अशी परिस्थिती बघताय तुम्ही. आता इथं पाणी देऊन घ्यायचं किंवा पाण्याच्या आधी तुम्हाला त्या ठिकाणी गाभ्यामध्ये असलेला पिवळा मावा, ज्याला आपण मोह म्हणतो, तो जाण्यासाठी आपण कोणत्या कीटकनाशकची फवारणी करायची, तिथं दोनशे लिटर पाण्याचं प्रमाण तुम्हाला सांगतो. तिथं तुम्हाला घ्यायचंय पोलीस चाळीस ग्रॅम किंवा लिसंटा चाळीस ग्रॅम, धनकीर्तीचं बायोडी तीनशे तीन अडीचशे मिली असा एक स्प्रे घ्या. त्याच्यामध्ये झिंक शंभर ग्रॅम टाकून घ्या. पहिलं पाणी त्या ठिकाणी फवारणीच्या अगोदर, जर तुम्ही फवारणीच्या अगोदर पाणी दिलं तर दुसऱ्या दिवशी फवारणी करा किंवा फवारणी करून पाणी द्या. पाच ते सहा दिवस जाऊ द्या, पाच सहा दिवसानंतर तुम्हाला फवारणी करायची आहे. ॲजिटेक सी पी पी दोनशे ते अडीचशे मिली दोनशे लिटरला, सक्षम पाचशे मिली, बोरान शंभर ग्रॅम. त्याच्यामध्ये परत एकदा जर तुम्हाला वाटलं तर रोको नावाचं बुरशीनाशक दोनशे ग्रॅम टाकून घ्या. आठ नऊ दिवस जाऊ द्या, आठ नऊ दिवस जाऊ द्या, आठ नऊ दिवसानंतर शेवटचा स्प्रे हा आकार असेल, जवळजवळ तुमच्याकडे ऐंशी नव्वद टक्के हा आकार असेल, ऐंशी ते नव्वद टक्के हा आकार असेल, त्यावेळेस तुम्हाला फवारणी करायची. दोनशे लिटर पाण्याचं प्रमाण त्या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. शेवटचा आणि शेवटचा स्प्रे, त्यानंतर दहा दिवसांनी कांद्याचं हार्वेस्टिंग, जवळजवळ शंभर टक्क्यामध्ये नव्वद टक्के कांदा तुमचा चांगल्या दर्जाचा असेल, एक नंबरचा असेल, त्यामध्ये दहा टक्के गुलटी राहू शकते. त्याचं कारण असं आहे की हे बघा, आता इथं जे आपण बघतोय ही गोलटी साईज आहे, काही एकदम बारीक आहे, ते तुमची गोलटीपेक्षाही बारीक राहू शकतात किंवा गोलटी आकाराचे होऊ शकतात. पण जो मोठा कांदा आहे तिथं तुम्हाला त्या ठिकाणी शेवटचा अंतिम स्प्रे करत असताना दुसरं पाणी द्यायचंय तुम्हाला. पहिलं पाणी दिलं, पाणी द्यायच्या अगोदर तुम्ही बायोडी तीनशे तीन अडीचशे मिली, पोलीस किंवा लिसेंटा चाळीस ग्रॅम, झिंक शंभर ग्रॅम असा स्प्रे घेतला, पाणी दिलं किंवा पाणी द्यायच्या अगोदर स्प्रे केला किंवा पाणी दिल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी स्प्रे केला, त्याच्यानंतर एक सहा सात दिवस जाऊ दिले, त्यावेळेस तुम्ही ॲजिटेक सी पी पी दोनशे ते अडीचशे मिली, सक्षम पाचशे मिली, बोरान शंभर ग्रॅम, गरज असल्यास रोको दोनशे ग्रॅम असा स्प्रे घेतला. आता पुढचं आणि शेवटचं पाणी द्यायचंय, ते पाणी दिल्यानंतर ओलावा असताना शेवटचा स्प्रे का तुम्हाला त्या ठिकाणी करायचा आहे. दोनशे लिटर पाण्याला गच्च फवारणी झाली पाहिजे. दोनशे लिटर पाण्याला फक्त आणि फक्त वीस मिली कल्टर, वीस मिली कल्टर, अडीचशे मिली मॅक्सवेल, फिनिक्स हायटेकचा अडीचशे मिली मॅक्सवेल आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे झिरो एकोणपन्नास बत्तीस पाचशे ग्रॅम आणि बोरान शंभर ग्रॅम. बस एवढा स्प्रे करा आणि पुढच्या आठ दिवसामध्ये पाणी न भरता हार्वेस्टिंग करून घ्या. मित्रांनो, लाल कांद्याची संधी आपल्या हातात आलेली आहे. म्हणजे शेवटच्या पंधरा वीस दिवसामध्ये जर अशी परिस्थिती असेल, ही परिस्थिती असेल जे हातात दाखवतोय किंवा हे खाली दाखवतोय, हे बघा, अशी परिस्थिती असेल, लहान मोठा कांदा असेल हरकत नाही, याला बनवण्यासाठी आपल्याला या पंधरा वीस दिवसामध्ये तीन फवारण्या मी सांगण्याचा प्रयत्न केला की कांदा पिकामध्ये आपल्या हातात जे काही येणार आहे किंवा जे वातावरण खराब होतंय, मग अशा वेळेस आपल्याला पहिला स्प्रे गाभ्यामधला मावा तुम्हाला टाळायचा आहे. चार पाच कीटकनाशकच्या फवारण्या होऊन मावा थांबत नाही, त्यासाठी पहिली फवारणी लिसेंटा किंवा पोलीस चाळीस ग्रॅम, त्याच्यासोबत धनकीर्तीचं बायोडी अडीचशे मिली, त्याच्यासोबत झिंक शंभर ग्रॅम, पाणी भरून द्या. पाणी भरल्यानंतर सहाव्या सातव्या दिवशी ॲजिटेक सी पी पी दोनशे ते अडीचशे मिली, सक्षम पाचशे मिली, बोरान शंभर ग्रॅम, रोको दोनशे ग्रॅम. त्यानंतर पुढचं पाणी भरायचं आहे. पुढचं पाणी दिल्यानंतर पुढचं पाणी दिल्यावर दोन तीन दिवसाने शेवटचा स्प्रे करायचा आहे. तुम्हाला कल्टर फक्त आणि फक्त दोनशे लिटरला वीस मिली, दोनशे लिटरला फक्त वीस मिली, नीट लक्षात घ्या. अजिबात तिथं दोन तीन एम एल सुद्धा जास्त करू नका आणि कमी करू नका. दोनशे लिटरला वीस मिली कल्टर, मॅक्सवेल अडीचशे मिली, त्याच्यासोबत तुम्हाला बोरान घ्यायचं आहे शंभर ग्रॅम आणि झिरो एकोणपन्नास बत्तीस पाचशे ग्रॅम असा स्प्रे करून आठ नऊ दिवसानंतर कांद्याचा हार्वेस्टिंग त्या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीत साईज तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. आजचा हा कांद्याचा व्हिडिओ बघत असताना मित्रांनो दोन तीन गोष्टी सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की सध्याचं वातावरण थंडी पडते, कधी दव पडतंय, परत थंडी थांबली, परत ढगाळ हवामान आहे, परत तिथं मावा येतो, पात खराब होते, मग ती पात खराब होऊ नये म्हणून आपण बुरशीनाशकांचा वापर करतो आणि साईज मिळत नाही म्हणून खतांचा वापर करतो. खतांचा वापर करून पुढच्या वीस दिवसात कांदे जर काढायचे असेल त्या खताचा कुठलाही उपयोग तुम्हाला त्या ठिकाणी होणार नाही. म्हणून चाळीस पंचेचाळीस पन्नास पंचावन्न दिवसापर्यंत खताचा डोस तुम्ही सांगितल्याप्रमाणे द्या. आणि त्याच्यानंतर तुम्हाला मी या तीन फवारण्या सांगितल्या. सध्याच्या परिस्थितीत जर वीस पंचवीस दिवसात कांदा हार्वेस्टिंगला आणायचा असेल तर पहिला माव्याचा बंदोबस्त करत असताना लिसेंटा किंवा पोलीस चाळीस ग्रॅम, बायोडी तीनशे तीन अडीचशे मिली, झिंक शंभर ग्रॅम. लईच तुम्हाला खूपच वाटलं तर एम पंचेचाळीस चारशे ग्रॅम त्याच्यात टाका. पाणी भरून द्या. पाणी भरल्यानंतर सहा सात दिवसांनी ॲजिटिक सी पी पी यू दोनशे ते अडीचशे मिली, सक्षम पाचशे मिली, बोरान शंभर ग्रॅम, परत एकदा रोको त्याच्यात टाकू शकतात. त्याच्यानंतर परत एक पाणी द्यायचं आहे आणि ते पाणी दिल्यानंतर तिसऱ्या चौथ्या दिवशी कल्टर वीस मिली, पोटॅशियम सोनाईट किंवा झिरो बावन्न झिरो एकोणपन्नास बत्तीस पाचशे ग्रॅम, मॅक्सवेल अडीचशे मिली आणि बोरान शंभर ग्रॅम हा स्प्रे करा आणि सातव्या आठव्या दिवशी कांद्याचे हार्वेस्टिंग करून घ्या. हा व्हिडिओचा खूप महत्त्वाचा विषय होता, खूप चांगलं सांगण्याचा मी प्रयत्न केला. या गोष्टीचा अवलंब केला तर कांदा चांगला हार्वेस्टिंग होऊन जे चार पैसे आपल्याला बाजारभावाच्या तेजीमध्ये आपल्याला आपल्या हातात मिळवायचे असेल तर अशा पद्धतीने काम करून कांद्याचं हार्वेस्टिंग शंभर टक्के करून घ्या. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.